हा, जीन्स पॅन्टीचा व्हिडिओ लय व्हायरल झाला, दोन मिलियन लोकांनी पाहिला. नवीन पिढी
ती काय घालायची सोन्याची पिढी काय घाली परत चड्ड्यात घालतात. अरे घालत्यात चड्ड्यानी आपण.
म्हणून आहे, तिने लिहिलंय, मिस you आजी, मला माझी आजी खूप लवकर सोडून गेली, मला आजीचं सुख मिळालं नाही. काय काय इमोशनल पण करतात का असं इमोशनल.
बरं वाटतं. हा हा हा.
आजी तुम्ही या पेहराव्यातच छान दिसता, लय लोक बोलले.
मी काय म्हणते, जी म्हणतं जी म्हणतं ह्यो ही म्हातारी हिडी हिडी काढती हिडी.
हॅलो मित्रांनो, आज आहे माझ्या बरोबर आमची आजीबाई, लय दिवसांनी भेटली.
आमचा हिडी पाहिला का?
हा मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण की एक व्हिडिओ काढलेला आम्ही, कुठला गाजे
व्हिडिओ काढतो ते म्हणतोय जीन्स.
कुठला काढलेला?
ती पॅन्टीचा चहाचा
हा, जीन्स पॅन्टीचा व्हिडिओ लय व्हायरल झाला, दोन मिलियन लोकांनी पाहिला. म्हणजे दोन मिलियन म्हणजे किती माहिती का आजी?
चहा किती? दोनशे.
वीस लाख.
अय्यो होय
एवढ्या लोकांनी एवढ्या लोकांनी पाहिला आणि बऱ्याच लोकांनी खाली लिहून बी पाठवले, लय भारी भारी लिहून पाठवले म्हातारीचं.
होय. पॅन्ट घालते,
आमच्याला आम्हाला नाही कोण काय बोललं, म्हणले म्हातारी एक नंबर आहे, म्हातारीची ऍक्टिंग जबराट आहे.
पॅन्ट घालते.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी.
बा लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि मित्रांनो बघा आता तो व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, जो आमचा दोन मिलियन वर गेलाय तो नक्की बघा आणि व्हिडिओसाठी लाईक नक्की करा.
आणि आमचा व्हिडिओ बघत राहा, बघत राहा.
आजी
भैया
काय का अजय?
जीनची पॅन्ट घालून गेली तुझी बायको.
अजय अगं जमाना कुठं गेलाय आणि तुझा अजून जीन्स पॅन्ट वर चढून बसली वय ग. हा
असं नाही, पण माझी जीनची पॅन्ट घालून गेली ती.
有人。
लिहिले आता त्यातल्या काही कमेंट आहेत ना तुम्हाला दाखवतो वाचून. दोन मिलियनला व्हिडिओ गेला, अजून चाललाच आहे पुढं
पॅन्ट घालते काय?
जीन्सच्या पॅन्टीचा.
हा ती काय ती काय विश्रांताच्यात गेली भेटाय पंधरा नंबरला.
हा
मला म्हणली बाय ताई सगळी लुगडं नेसूनच आला. म्हणली मग काय नेसायचं? म्हणली तुम्ही जीनची पॅन्ट घालता ना. तेव्हाच ओळखली मी. बाया होत्या वाट्यावर बसलेले ते हसले.
मग मग तू काय म्हणली?
मी म्हणलं बाया तो पाहिलं होय तू हिडी. अगो बाया बाया म्हणजे मी सगळे हिडी बघते, तुला काय काम आहे?
रे आमचा व्हिडिओ आहे ना जवळपास पाहुणे रावळे पण सगळे पाहतात.
हम्म.
आमची आजी ऍक्टिंग करते, मग सगळ्यांना कौतुक वाटतं, एवढी भारी आजी कशी काय ऍक्टिंग करते आजी फार.
हा हा. हिडी काढते म्हातारी, ती म्हणते हिडी काढते म्हातारी.
मित्रांनो आता त्यातल्या काही कमेंट वाचू तर आजीविषयी चांगल्या कमेंट केल्यात बऱ्याच जणांनी. हो का, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आहे आजी काय काय लिहिले लोकांनी, तुला वाचून दाखवतो.
हा.
बघ, एकाने लिहिले पूनम म्हणून आहे, तिने लिहिलंय आजीला काय कमी समजायचा काय, हा आजीचा नाद करायचा नाही. अजून लिहिलंय आजी जोमात भाऊ कोमात.
<laughs> आजी जमत
असं लिहिलंय. अजून एकाने लिहिलंय कैलास, कैलासने लिहिलंय आजी रॉक्स नातू शॉक.
अयो कैलास ती बी काढली होई.
कैलासने बी लिहिलंय. हसायचं तर लय जणांनी पाठवलंय हो, हसायचं असं आहे का नाही?
लय हसते. हा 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 म्हणतो काय आजी काय बघायचं
आणि आयो अजून एकाने काय कमेंट केली, पूनम भालेकरने कमेंट केली रॉकस्टार आजी, ये रॉकस्टार आजी.
उड्या उड्या मारल्या.
हा. अजून एकाने कमेंट केली एस के म्हणून, आता काय बोलायचं आजीला, आहा!
हा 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 हा.
काय बोलायचं आजीला, आजी पॅन्ट घालायला लागली म्हणल्यावर
ते पॅन्टीच लय असतात लोक, लय असतात.
पॅन्टीमुळेच आजी आजी म्हणून बऱ्याच जणांनी टाकले.
हा
अजून अजून मेकअप आर्टिस्ट मनीषाने लिहिलंय आजी लय भारी दिसती.
हा. आणि पा लुगडं मागितलं ती काय ती.
अरे ह्या व्हिडिओचं चाललंय आपल्या तिथं, अं, मनीषा म्हणून कोण आहे तिने लिहिलंय आजी लय भारी दिसती.
हा हा हा.
बघ असं प्रेमात चिन्ह पाडलं म्हणजे आमची आजी असं.
हम्म. हा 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 हा. ते आपल्याच गाण्या वाटाने टाकली नाव.
हम्म. आता ही ना ही व्हिडिओतली आजी आहे ना, ही दोन हजार ऐंशी मधली आजी, म्हणजे आता ही कोमल आम्ही म्हातारी झाली ना, मग ती त्यांच्या सुनांना म्हणते, नात सुनांना, अरे माझी पॅन्ट कशाला घातली.
हा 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 नाचण्याला म्हणते की मग. हा म्हातारीचं वय होऊन गेले तरी पॅन्ट घालतात.
हा, म्हणजे तुमची जुनी संस्कृती ते साड्या नेसायच्या, पण आता आमच्या काळात जीन्स घालतात.
हा हा पॅन्टी
आता मग पुढं जी येतील नवीन पिढी
ती काय घालायची सोन्याची पिढी काय घाली बरं चड्ड्यात घालतात. अरे घालत्यात चड्ड्या बी आपरेट आपरेट चड्ड्या बाया हिंडत्यात तिथं गावच्या तिथं.
चड्ड्या घालतात. होय होय,
हा आणि काय नाही ओढणी नाही फिरणी नाही मोहर काय नाही.
व्यायाम करतात ते.
हो ये करतात आहे मला तर लय राग येतो.
कमेंट वाचून अजून बऱ्याच कमेंट आहेत. हो खाली आजी मस्त, आजी मस्त ऍक्टिंग असं लोकांनी लिहिलंय. आजी रॉक्स भैया शॉक, भैया शॉक मध्ये गेला.
तिच्या भैयाने काढायची.
आता खाली लिहिलंय कहीं ये रो रील दो हजार अस्सी की तो नहीं या फिर टाइम ट्रॅव्हल करके मैं आ गया. म्हणजे ही ही व्हिडिओ बघतोय ती दोन हजार ऐंशी मधला आहे काय असं म्हणतात.
हा हा हा
अजून बरंच हसायचं बघ किती पाठवल्यात. व्हेरी नाईस, आजी खूप छान आहे तुमची, आमची आजी छान आहे म्हणतात लोक. आजी जोमात नातू कोमात. नाईस, हसायचं लय जण
तरी कशाने काढले नवी लुगडी नाही नेसली काय नाही काय नाही आपलं.
आपलं हाय ती रेग्युलर.
हा हा काय नाही चालते.
हसायचं लय जणांनी पाठवलंय.
हम्म.
आता आता अजून एकाने कमेंट पाठवली, राजतर राजतरनी पा काय लिहिलंय, आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय का?
रासकर.
राजकर नाही, राजतर दुसरं आहे कोणतरी,
हा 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 मला वाटलं घेतला रासकर.
ते नाही ते नाही. कैलास, कैलासने लिहिलेलं लय भारी.
कैलास आपला या बाईचा खेडकर
काय माहित अरे कुठला कैलास आहे काय माहित, लय कैलास खेडकर नाही दुसराच आहे.
खेडकर असं.
बापरे आजी काय ऍक्टिंग करते.
हा.
विषय खोल आहे रे बाबा, गंभीर विषय.
मारतो. फोन केलाय बघ तुला इकडे धर तुला चमचा.
मग
हो का? आता एकाने सोनाली म्हणी म्हण म्हणून आहे तिने लिहिलंय, मिस you आजी, मला माझी आजी खूप लवकर सोडून गेली, मला आजीचं सुख मिळालं नाही. काय काय इमोशनल पण करतात का असं, इमोशनल होत्यात असं बघून व्हिडिओ.
बघा की. हा हा हा. दे ती बाबू सारखाच फोन हातात.
आता सगळ्यांकडेच फोन आहे, फोनचाच जमाना आहे काय आता.
काय सांगायचं बाई.
लय भारी आजी,
हं.
आजी जोमात दादा कोमात,
काय करायचं?
चल ग बाबा.
आजी भारी बोलल्या,
हा, कोण कोण म्हणतंय?
आजी रामकृष्ण हरी.
हं. रामकृष्ण.
हसायचं तर लय टाकलंय, आजी रॉक्स. आजी रील्स रील्स साठी खोटं बोलत आहे ती, तिची पॅन्ट नाही.
हा, खोटं बोलली, खोटं.
अरे बरोबर आहे की बाबा, त्याला कळलं बरोबर आहे.
हा, बरोबर, त्याने बरोबर लिहिलं. हां, आजीची पॅन्ट नाही.
अरे पण जोक आहे, एवढं काही सिरियसली घ्यायचं नसतंय, ती हसून आनंद घ्यायचा, तेवढ्या पुरतं खुश व्हायचं असतंय.
हा हा. हं, जोक आहे जोक.
हम्म.
चल ये माझ्यापाशी बस, आपण फोन बघत
काय हसायचे ते भरपूर टाकलेले लोकांनी.
हा हा हा.
अं, एकाने कमेंट केली खाली, आजीला आयफोन पाहिजे.
काय?
आयफोन पाहिजे काय तुला?
माझी फोन.
फोन पाहिजे का असला?
हा, ते फोन पाहिजे. नाही लागत आपला साधा बळा.
अरे असला नाही म्हणत, तो एक लाख च्या वरचा नाही येत, ऍपल असतं मागे चित्र, तसला फोन द्या म्हणतात आजीला.
हा हा. हा. आजीला चांगलं आहे बाबा.
आजीला नाही येत, आजीला बटनाकडचा फोन आहे.
माझा बटनासारखा आहे, छोटा आहे.
हा, आणि आजी फक्त एकच बटन दाबून फोन लावती, जेव्हा माघारी आलाय त्यालाच परत लावते.
एकदम छोटा. हा. हम्म. हाय पण मला फोन दोन तीन वर्ष झाली.
हो का? आता हे भाऊ एक नंबर आहे, त्यांनी कमेंट केली कोणीतरी, आजीनी एक नंबर ऍक्टिंग केली, भाऊनी एक नंबर ऍक्टिंग केली, व्हिडिओचा आनंद घ्या, हसा खळखळून.
हम्म. बघ त्यांनी कसलं भारी लिहिलं.
हम्म, भारी रिप्लाय केलाय.
हम्म.
अं, अजून एकाने कमेंट केली, खूप गोड आजी, एक नंबर ऍक्टिंग आहे आजीची.
हा, एका घरात कौतिक वाटते.
हे लय कौतिक वाटते काय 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 नाव ठेवणारे असतात, सोडून द्यायचा असतो विषय, प्रत्येक ठिकाणी असतातच.
हा हा हा. हा. हम्म.
वा वा आजी एक नंबर.
हम्म.
आजी दहा वर्षात ही आजी जनरेशन येतेच आहे. हा बघ, हे ह्या मॅडमने केलंय कमेंट बरोबर, स्वप्ना मॅडमने.
हा.
ती म्हणते की दहा वर्षानंतर, अजून दहा वर्षानंतर ही येणारी जी पिढी ना ती अशीच म्हणन, ए नाच सोना, माझी साडी माझी पॅन्ट कशाला घातली तू?
हा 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 हा. हा, नाचना.
अजून दहा वर्षांनी जी येईल ना म्हाताऱ्या बाया त्या असं म्हणते, असं म्हणते.
हा हा, त्या त्या म्हणते.
करायचं नाही.
देवा बऱ्याच कमेंट आहे हसायच्या तर भरपूर क- हे केलंय.
अरे दवाखान्यात एक नरस आहे बावट्या, ती खाली उतरून आली.
हम्म. हम्म.
म्हणजे मी रोज तुमचा व्हिडिओ बघते, पण डायरेक्ट म्हणली तुमची नातून काय मला म्हणली डायरेक्ट आमची म्हातारी बघायची आता खाली. तर खाली वरून म्हणजे मी चार मजल्याहून खाली आली तुम्हाला बघायचा.
<laughs> होय.
तुम्ही येडी काढता आजी? हा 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 काढते माझा नातू मला शिकवतो, मी काढते माझा माझ्या लेका.
काय कायांना कौतुक असतं, आपल्या लोकांना कौतुक असतं. हम्म. आजी जोमा नातू कोमा. भरपूर कमेंट आहे मित्रांनो. तुम्ही जे या व्हिडिओला प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. असंच प्रेम आमच्या इतर व्हिडिओला पण द्या.
धन्यवाद. राहून द्या.
आजी कधी असते आमच्या व्हिडिओमध्ये, कधी नसते.
हा
आजीला इथं राहायला कधी कधी आवडतं, कधी कधी आजी पुण्याला जाते चार पाच दिवस गोरी होऊन येते. इथं राहिल्यावर इथं राहिल्यावर काळी पडते आजी, त्यामुळं गोरं व्हायला जाते पुण्याला.
साहेब साहेब
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी बघा.
बरं बा लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओसाठी लाईक नक्की करा. आजीची ऍक्टिंग कशी वाटली आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून आवडतील आमच्या आजीने केलेलं.
छान
काय ग आजीला तर व्हिडिओची आवड आहे.
छान. हा
मी एखाद दिवस जर म्हणलं आजी व्हिडिओ नाही काढायचा तरी आजी मला म्हणते बाबा काढ आज, काढ बाबा, तुला एखादा व्हिडिओ काढायचा असेल तर काढ, मी तयार होऊन येते.
काढ बाबा, काढ बाबा, काढ, मी तयार होऊन येते.
आहे का नाही?
हा
चला मित्रांनो, व्हिडिओसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आमच्या चॅनलवर.
बाय
चॅनलला असे व्हिडिओ येत राहतील. Bye bye.
Bye bye. बघत राहा आमचं आम आमचा व्हिडिओ बघत राहा.
असंच कमेंट करा, असेच लाईक करा, बघत राहा.
लय लोक बघत आहेत. मी काय म्हणते, जी म्हणतं ती म्हणतं ह्यो ही म्हातारी हिडी हिडी काढते हिडी.
लय लोक बघ.
आणि एवढीचं पोर त्या ह्याचं मारत्याचा नातू दाखल्या लेखाचा इथं आलता.
हं. हं.
म्हणतो आयो ही म्हातारी आपल्या ह्याच्यात आहे फोनमध्ये हिडी काढते हिडी.
हा.
आणि त्या दिवशी फोन केला तिच्या आईने, त्या संत्याच्या बायकोनी, म्हणली आजी कुठं आहे तुम्ही? म्हटलं आहे की करू का गं? तर म्हणली माझ्या पोराला देण होतं आजी हिडीव काढते.
हम्म.
आता कुठं तुम्ही? मी म्हणलं मी आहे हाडू. आणि हिडीव कोण काढायचं? <laughs> असे म्हणते.
हा हा ठीक. चला bye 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 करा.
म्हणलं जायचं bye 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 bye.
लय मोठा होईल.